कवायतीमध्ये असंच राहतो. यावेळेस आपण काय करायचं, पायाची जी बोटं आहे ना, त्याच्यावर असं उभं व्हायचं असं. हां, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12. ठीक आहे. मग शक्यतो जेवढं खाली वाकता येईल तेवढं वाकायचं, पाठीतून नाही वाकायचं, कमरेतून वाकायचं. आणि डोकं शक्यतोवर लावण्याचा प्रयत्न करा आपल्या गुडघ्याला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10. हाताला ताण पडलं? तुमच्या नाही पडणार, आमच्या पडते. पायात अंतर घ्यायचं. डावा हात उजव्या पायाच्या अंगठ्याला लावायचा, उजवा हात डाव्या पायाच्या अंगठ्याला लावायचा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. जेवढा वेळ राहून तेवढा वेळ. आणि हात वरती करायचं असं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10.